भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याने ऊस दराची कोंडी फोडली असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. राज्यामध्ये आता दिवाळीत सर्वसाधारण दिवाळी किंवा दिवाळीच्या नंतर साखर कारखाने चालू होतील, परंतु जो 23-24चा जो साखर कारखान्याचा जो हंगाम झाला आहे त्याचे बाजारभाव देण्यासाठी अद्याप कोणत्याच कारखान्याने घोषणा केली नाही किंवा अंतिम दर देण्यासाठी अद्याप कोणत्याच कारखान्याने घोषणा केलेली नाही. परंतु भीमाशंकरने सुमारे 3200 रुपये टनाप्रमाणे ऊसाचे बाजारभाव देण्याचे जाहीर केले आहे. त्यामुळे शेतकऱ्यामध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. सर्वसाधारण दिवाळीच्या आसपास किंवा दिवाळीच्या अगोदर चुकता हिशोब म्हणजे ज्यांनी ज्यांनी ऊस घातलाय त्यांना अंतिम पेमेंट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर भीमाशंकर कारखान्याचे अध्यक्ष आहेत बाळासाहेब बेंडे, तर माझ्या शेजारी आहेत, तर त्यांच्याकडून नेमकं भीमाशंकर साखर कारखान्याने जो दर दिला आहे किंवा इतर काही विकासात्मक बाबीबाबत ते बोलणार आहेत, तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. नाना, तुम्ही आता भीमाशंकर कारखाना जो 3200 रुपये दर दिला आहे तो दर महाराष्ट्रामध्ये ऊस कोंडी जो दराची कोंडी असते नेहमी आपण म्हटलं जातं का कोणतरी पुढं आल्याशिवाय बाकीचे कारखाने दर जाहीर करत नाही, परंतु भीमाशंकरने कोंडी फोडली आणि 3200 रुपये बाजारभाव दिला, तर त्याबाबत तुमचं काय मत आहे?
भीमाशंकर सहकारी साखर कारखाना हा माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत आहे आणि त्याची जी प्रगती आहे ती आज नामदार वळसे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली चालू आहे. आता भीमाशंकर कारखान्याच्या मार्फत नेहमीच शेतकऱ्याचं हित जोपासण्याचं काम आजपर्यंत करण्यात आलेलं आहे. आता या वर्षाचा जो हंगाम 23-24चा जो हंगाम संपला त्याच्यामध्ये विक्रमी असं क्रशिंग भीमाशंकर कारखान्याने 11 लाखाच्या पुढं केलेलं आहे. आता बाजारभाव देण्याच्या संदर्भातला जो विषय आहे तर तसं पाहायला गेलं तर FRP ही शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून जी आधारभूत किंमत असते ती भीमाशंकर कारखान्याची जी FRP आहे ती आहे 2790 रुपये. 2790 रुपये असताना सुद्धा भीमाशंकर कारखान्याने पहिला हप्ता हा 2950 रुपये दिलेला आहे आणि आज 2950 रुपयाचा हप्ता पहिला दिल्यानंतर काल संचालक मंडळाची मीटिंग झाली आणि ज्यावेळेस संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये वार्षिक सर्वसाधारण सभेचा साठी जो ताळेबंद नक्की करण्यात येतो त्या ताळेबंदावर ज्यावेळेस कालच्या संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये शिक्केमोर्तब झाली तर त्याच्यामध्ये जो काही भीमाशंकर कारखान्याचा जो आढावा तयार झाला वार्षिकचा, त्याच्यामध्ये त्या आढाव्यामध्ये जो काही एक्सेस नफा जो भीमाशंकर कारखान्याने कमवला तो एक्सेस असलेला नफा हा नेहमी शेतकऱ्यांना वाटून देण्याचा असतो आणि तो जवळजवळ तयार झालेला जवळजवळ 27 ते 28 कोटी रुपयाचा जो यावर्षी जो आम्हाला नफा झाला तो आम्ही शेतकऱ्यांना 3200 रुपयाचा बाजारभाव देऊन शेतकऱ्यांची येणारी दिवाळी गोड करण्याचा जो काही विषय दरवर्षी असतो तो विषय यावर्षी आम्ही लवकरच हा ऊस दर जाहीर करून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्यावेळेस ही मीटिंग झाली त्याच्यामध्ये आम्ही हा जाहीर केलेला आहे.
तर पहा, भीमाशंकर साखर कारखान्याने ऊस दर नेहमीच चांगला दिलेला आहे. म्हणजे आजूबाजूचे साखर कारखाने आहेत आपलेच सर्वांचे, म्हणजे आपले जुन्नर असेल, शिरूर असेल किंवा मावळ असेल किंवा इतर तालुके आहेत, त्यामध्ये नेहमीच भीमाशंकरने जास्तीत जास्त बाजारभाव देण्याचा प्रयत्न केला. हे गणित कसं साध्य करतायत ना तुम्ही?
असं आहे की मुळामध्ये हा कारखाना सुरुवातीच्या काळामध्ये अडचणीत होता, परंतु कारण की आपल्या भागामध्ये तसा ऊस कमी असायचा, परंतु नंतरच्या काळामध्ये ज्यावेळेस माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब बंकडं मंत्रिपदाच्या पार्श्वभूमीतून ज्यावेळेस ऊर्जा खातं आलं आणि त्याच वेळेस को जनरेशनचं जे युनिट आहे ते चालू झालं आणि त्याला मान्यता साहेबांच्या मार्फत मिळाली आणि ज्या वेळेस को जनरेशनचं युनिट सुरू झालं त्यावेळेपासून हा कारखाना ऊर्जित अवस्थेत आणि नफ्यात आला. आणि हे करत असताना कुठलाही चेअरमन किंवा व्हाईस चेअरमन किंवा संचालक यांचा योगदान असतंच, परंतु पूर्णपणे हे चेअरमनचं किंवा व्हाईस चेअरमनचं श्रेय आत्तापर्यंतही नव्हतं आणि याच्या पुढे असेल असं मला वाटत नाही, कारण मी स्वतः चेअरमन म्हणून याचं श्रेय घेणार नाही, कारण की हे जे काय श्रेय आहे हे खरं श्रेय नामदार वळसे पाटील साहेबांचं आहे. त्यांचं जे मार्गदर्शन आम्हाला लाभतं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व संचालक मंडळ काम करतो आणि त्यातल्या त्यात खरं जे त्याच्यातला जो आमचा सेवक वर्ग आहे, म्हणजे सेवक वर्गामध्ये दोन प्रकारचे सेवक आहेत. जो आमचा ऑफिशियल जो वर्ग आहे म्हणजे आमचे MD असतील का बाकीचे जे अधिक अधिकारी आहेत ते आणि जे कामगार आहेत, हे सगळेजण अतिशय एकोप्याने एकजिनसीपणाने काम करतात आणि याचं जे गमक आहे ते त्याच्यातच आहे की आमच्या सगळ्या अधिकारी वर्ग कामगार वर्गांनी जे एकोप्याने आत्तापर्यंत जे काम केलेलं आहे त्यामुळेच भीमाशंकर कारखान्यांना हे अतिशय चांगला दर देण्याच्या बाबत किंवा भीमाशंकर कारखाना चांगल्या पद्धतीने चालवण्याच्या बाबत आत्तापर्यंत हा विषय मार्गी लागलेला आहे.
तर सर्वसाधारण बघा, आता नानांनी कारखान्याची वस्तुस्थिती सांगितली का जर पारदर्शक पद्धतीने कारभार केला तर दर अधिक देऊ शकतो आणि संचालक मंडळ किंवा अध्यक्ष उपाध्यक्ष जे आहेत, चेअरमन व्हाईस चेअरमन, परंतु हे नानांनी स्वतः श्रेय नाकारले का हे आमचं नाही, हे वळसे पाटलांचं श्रेय आहे, हे त्यांनी निर्विवादपणे सांगितलं आहे. तर दुसरा विषय, साधारण 22-23ला आपण काय दर दिला होता?
22-23ला आपण हा 3100 रुपयाचा दर दिला होता आणि मी त्यावेळेस सुद्धा ज्यावेळेस हा हंगाम चालू झाला त्यावेळेस मी माझ्या हंगाम चालू होत असतानाच्या भाषणामध्ये सांगितलं होतं की आम्ही हा जो 3100 रुपयाचा दर दिलेला आहे, पुढच्या वर्षीचा ज्यावेळेस अंतिम दर निघेल हा 3100 रुपयापेक्षा जास्त असेल. जर तुम्ही माझं भाषण जर पडताळून पाहिलं असेल त्यावेळेस, तर ज्यावेळेस तो बॉयलरचा जो कार्यक्रम झाला त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं आणि हे सांगण्याचं कारण असं होतं की मी त्यावेळेस शेतकऱ्यांना आव्हान केलं होतं की आपल्याला जरी गेल्या वर्षी 3100 रुपयाचा जरी भाव मिळाला असला तरी पुढच्या वर्षी 3100 रुपयापेक्षा जास्त दर देण्याचं काम आम्ही करू आणि शेतकरी बांधवांनी भीमाशंकर कारखान्याला जास्तीत जास्त ऊस घालावा असं आव्हान त्यावेळेस मी केलं होतं आणि त्या आव्हानाला प्रतिसाद देऊन शेतकऱ्यांनी सुद्धा आमच्यावर विश्वास दाखवला. खूप विक्रमी असा ऊस आमच्याकडे घातला आणि त्याच्यामुळं हा दर आम्ही देऊ शकलेलो आहे. यावर्षी 3200 रुपयाचा दर दिलेला आहे. हीच परंपरा भविष्यकाळातही चालू राहण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही पराकाष्ठा करू, परंतु मी आपल्यामार्फत पुन्हा एकदा ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आव्हान करेल की असाच विश्वास आपण भीमाशंकर कारखान्यावर दाखवा, त्या विश्वासाला पात्र ठरण्याचं काम आमच्याकडून होईल आणि आपण जास्तीत जास्त ऊस भीमाशंकर कारखान्याला घालावा.
भीमाशंकर साखर कारखान्याने ऊस अंतिम दर 3200 दिलाय, म्हणजे खूप चांगला दिलाय, अशी शेतकऱ्यांमध्ये आनंदाची बाब ठरली आहे. सर्वसाधारणपणे गेल्या वर्षी किंवा 22-23ला 3100 रुपये दिला, यावेळी 100 रुपये वाढून दिलेले आहे आणि हा अंतिम दर आता दिवाळीच्या दरम्यान दिला जाणार आहे. तर बँक खात्यात शेतकऱ्यांच्या कधी जमा होतील, काय अंदाज काय वाटतो?
असं आहे की आता वार्षिक सर्वसाधारण सभा आहे, त्याच्यात त्याला मान्यता मिळेल आणि त्याला मान्यता मिळाल्यानंतर तो लवकरात लवकर दिवाळीच्या अगोदर आम्ही हा बँकेच्या खात्यामध्ये जमा करू.
म्हणजे शेतकऱ्यांची दिवाळी गोड जाणार आहे आणि त्या दृष्टीने म्हणजे कारखाना भीमाशंकर साखर कारखाना आहे, त्यांनी सगळी तयारी केली आणि जास्तीत जास्त ऊसाचा दर देण्यासाठी आग्रही राहिले संचालक मंडळ, स्वतः सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, आणि त्यामुळे 3200 रुपये दर दिला आहे. तर आता इतर कारखाने नेमकं काय बोध घेतात किंवा काय दर देतात हे सुद्धा पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. आंबेगाव वार्तासाठी संतोष वळसे पाटील.